काल गेलती बघा आदमापूरला, नको होय नको होय करत गेली. पण काय होतं माहिती आहे का, पहिल्यासारखा प्रवासच सहन होईना झालाय गाडीचा. गाडीत बसलं का डोकं जड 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 येतंय. निम्यापर्यंत काय वाटलं नाही, पुन्हा त्या आ, कुठली गं आहे ते आप्पाच्या वाडीपासनं पुढंच गेलं का नाही, तिथनं मला दम निघाना, काय बसाय बी ना, लेकरं झोपली येताना तर लेकरं झोपली शिटावर नाही, मी अशी अवघाडून शिटाला धरून बसून आली. काय करायचं. पुन्हा अजून येत येत आरेवाडीत गेलो देवाला बघा बिरोबाचं दर्शन घ्यायला. अमावस्या होती म्हणलं जाऊन पाया पडून यावं. दोन चार महिने झालं आता बिरोबाला गेलोच नव्हतो आम्ही. कवा दिवाळीत, मला तर वाटतं दिवाळीतच गेलेली का गेलती आधीमध्ये गेलती काय की बहुतेक एकदा. हां, आणि मग म्हणलं चला जाऊन यावं, पाया बिया पडलो. रात्रीच बघा तिथं मावशी बसल्या होत्या, चिरचिर पाऊस येत होता पण छत्री घेऊन येतो करून बघा चुडं पाटल्या का घालायला बसल्या होत्या. चुडं पाटल्या घातल्या चाळीस रुपयाच्या, पन्नास रुपयाची ह्यांनी नोट दिली. म्हणलं प्या तुम्ही चहा पाणी, म्हणलं पाऊस येतो या चहा प्या म्हणलं, गार लागतंय गारठ्याचं. झालं बघा असं दर्शन बिर्शन चांगलं. घरी यायला तीन वाजले पहाटेच्या, तीन वाजल्या झालं, एक दोन तास झोपलो का सकाळ अजून उठून झालं स्वयंपाक धुणं भांडी आवरा आवरी अजून मागं लागलीच. तवर तर हां भाव लगी येतो या, चल इकडं चल तिकडं करत. नाही नाही ह्यांना बोललं तरी ही नाही ती बायको सारवडून शाना अजून पुन्हा कालवा करते या. हा नवऱ्याचा सारवडती, नवऱ्यानं रोज रोज का आम्हाला आशा दाखवतं काय, आम्ही का मटणं खातो का नाही कधी आमच्या घरात नाही. हा संपला सरावून आमच्या आम्ही किलोभर आणून खाऊ, तुमच्या मटणाच्या भरोशावर आहे काय आम्ही? मटण देतून हे देतून चलन हे जो काकात हे करून त्याचं अपडेट करून त्याचं अमुक करून ह्याचं तमुक करून एवढं येत. आव काल काल त्यांनी तिथनं तसं म्हणलं का आलं घरात, तू तुझ्या कोण नादी लागते, तुझ्या कोण नादी लागते, मग नादी लागाय सकाळ सकाळ कशाला अजून गेला. रोज सकाळचं आता चार दिवस झाले रोज सकाळचं माणूस काहीतरी करायला लागलं बाहेर का गेलेला आहेतच गेलेला आहेतच, ही करू ती करू, ही नाव घर करू ती नाव रान करू, त्यातलं आईचं नाव कमी करू का आईचं नाव कमी करायचंय आता. इतके दिवस सुचलं नाही ना आता सुचायला लागलं मी. बायको बी म्हणती ह्यांच्या नावावर घर आहे तरी काय गाडी हीच घेऊन हिंडतात तरी ह्यांना गाडी नावावर पाहिजे. तुम्हाला का घरात राहतायच की तुम्ही, मग तुम्हाला घरात नाव कशाला पाहिजे? हा घरात राहताय मग कशाला घर नावा पाहिजे तुमच्या तरी? बायको बी बोलती तिकडून शेंडा हाणून, नवरा बी तिकडून सारखा हुटाकणं लावतोय माग. जरा तरी आम्हाला सुखानं जगू द्याल का नाही? आणि तुम्हाला काय करायचं ते करा ना तपली तुम्ही, मग तुम्हाला आमची गरज नाही, तुमचं आमच्या वाचून नडत नाही, कशाला मग तुम्ही आमच्या मागे येताय गोंड घोळत? आ बसायचं गप तिकडंच, तुम्हाला काय करायचं ती जाऊन करायचं, तुम्हाला लय माहिती आहे ना त्यातली, करायची माहिती जाऊन सगळी. आम्हाला काय कळत नाही, आम्ही आडगा आहे आणि आम्हाला काय कळून बी घ्यायचं नाही आणि आम्हाला काय करायला बी यायचं नाही. काय करणार तुम्ही?
बायको शिकवती या म्हणती मटणं आणून केले तर मला घालाय जोराला. अगं तू कधी ह्याच्या आधी घालून तर टाकली घालाय जोर यायला कधी घातलं ह्याच्या आधी? बरी आधी दहा बारा माणसासनी जगून दमलेली ते आता हिच्याच्यानं होईना झाली ना ऐंशी वर्षाची म्हातारी. आणि आम्ही तुझ्या आम्ही तुझ्या कशात बाया फुटक्या ह्याच्यात मिंद्यात राहणार नाही आम्ही घासात एका. कशाला आम्ही तर यायला लागलोय? तुझा नवरा म्हणला म्हणून आम्ही यायला लागलोय मटणं खाया तुझ्या घरी. आम्ही एवढा हापाकलो मटण आणतो ना मग करतो तमक करतो. खावा की आणा घरात दोन दोन किलो ना दोन चार पोटं करून खावा. बायकोला घाला, तुम्ही खावा, तुमच्या लेकरा बाळाला घाला. आम्ही मागा येतोय का तुम्हाला? द्या आम्हाला मटण म्हणून. आम्हाला इथं सांगताय मटण आणतो हे आणतो. नाही तसलंच ती म्हणते ती का नाही ह्यांना कधी आणून कधी खायचं माहीत नाही. आणि हे आम्हाला आशा सोडते ती पाणी सोडते ती. बाकी काय नाही, नादी लावायचं काम आहे. असं नाही असं ह्याला भाळलं नाही त्याला भाळलं, त्याला भाळलं नाही ह्याला भाळलं वाटतंय त्यांना. मग त्यासाठी ह्यांचा प्रयत्न चालू आहे इथं. हा बायको आतनं घरातनं खेळ्या करते, आम्हाला कळत नाही काय. नवऱ्याला लावते आता तोंडाला. इतक्या दिवस नवऱ्यानं बायकोला लावली तोंडाय भांडायला तोंडाला, आणि आता बायको नवऱ्याला लावते तोंडाला. आता नीटनीटकं करून घ्यायला. हा वाटोळं करून करायला बायको मोरं घालत होतं, तरी बी आम्हीच मानलो नाही. आम्ही कसं तर घर उभा केलं, त्यातलं बी ग्या ती म्हणते तीच की वा ती ह्याच्यावर कसा आहे ते ह्याच्यावर कसा डोळा असतो तसा यांचा डोळा. अंगात नाही करणी ह्यांच्या, आणि नुसतं ह्यांना सगळं पाहिजे आयतं. आम्ही काय काय केलं कसं कसं केलं आमची आम्हाला माहिती आहे. आणि आम्ही गेलो कुठं आलो कुठं, ह्यांना काय काढायची झळ आहे का आमची कशाची आहे का आमची झळ ह्यांना कशाची? आम्ही शरडाला कचकाटून टाकून पाणी ठेवून गेलतो. सकाळी आलो तर त्यात रचकाच पडला होता, इतकी आम्ही टाकून गेलतो खायला. आणि ह्यांना काय घेणं देणं आहे आमच्या उचापाच्या करायचं आणि काय करायचं? हा बायकोनी किकून करायच्या, नवऱ्याने किकून करायच्या. नवरा साधूपणाचा आव आणणार आणि खेळ्या करणार. आम्ही चांगलं वळखून सोडलंय, आम्ही तुमच्या कुठल्या गोष्टीला बाळत नाही. चांगलं वळखलंय आम्ही तुम्हाला. आम्हाला सांगायची आणि शिकवायची गरज लागत नाही. नवरा बी आजपत्र बाळत होता भावाच्या बोलण्याला, पण कळालंय आता. ती कसं म्हणते ती का नाही, दूध पोळलं का माणूस ताक बी फुकून पितंय आता. फुकूनच आम्ही पिणार आहे आता. आता पोळलंय आम्हाला दूध, एवढा मोठा चटका बसलाय ना, ते चटका एवढा बसलाय की ती डाग मुजणार पण नाही आमचा चटक्याचा. इतका मोठा चटका दिलाय दुधानं आम्हाला. त्यामुळे आता ताकाला सुद्धा आम्हाला फुकून प्यायची येळ येणार आहे आणि पिणारच आहे आम्ही फुकून ताक. जरा हलगर्जीपणात पडलं का ही माणसं कुठनं कधी काय करतेली, खेळ्या करतेली सांगता सुद्धा यायचं नाही. घरातल्या घरात खेळ्या करते ती. बाहेरचं तर एखादं असतं तर त्याला तर नुसतं यांनी भाजून खाल्लं असतं, भाजून काय वरपाळून खाल्लं असतं.
माणसाला ह्यांनी नको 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 करून ठेवलंय जीवन. हा रोज उठून यायचं, रोज उठून माणसाचा दिवस आजचा चांगला जाईल म्हणलं का ह्यांनी आलेला हायच हुटाकणं लावायला, आलेला हायच. ह्यांचं तोंडात नाव नाही घ्यायचं, ह्यांना नाही बघायचं म्हणलं तर ही स्वतःहून चालून येते ती मोहरं. आमचं आम्ही सुखानं खातोय, अर्धे पार खाऊ दे घ्या आम्हाला. हा खावा की आता घर घेतलंय, मसरं घेतले ती, खावा की चार चार पोटं करून तिकडं. आणि माझा नवरा म्हणतो चाळीस हजार देतो. अगं तुझ्या नवऱ्याची आशा दाखवायची नुसती कामं चालू आहे ती. नवरा तुझा चाळीस हजार देतो का रुपया द्यायचा नाही तुझा नवरा चाळीस हजार देतो. आमचंच घ्या किलो पाडून आणि आमच्यावरच खोटा आरोप करा, गबाळ हाणलं गबाळ हाणलं. गबाळ हाणलं असतं म्हणजे घर कशाला झालं असतं उभा. हा ह्यातलंच कर्ज दिना ते निम. आमचं आम्ही कसं जगायचं तसं आमचं आम्ही जगू. आम्ही ना का आम्ही नुसतं आमच्या आमच्या पोटन मोठ झालं ना तरी आम्हाला बास. पोटन मोठ आमचं झालं तरी बास झालं. आम्हाला बाकी कशाची आशा नाही. तुम्हाला कमवून ठेवायचं आहे, तुमच्या पोराला तुम्हाला साठवून ठेवायचं आहे, ठेवा की ठेवा साठवून तुमच्या पोराला. मसरं घेतले ती दुधाचा पगार येतोय तुम्हाला, ते आता हाय तर पैसा आलेलं शर्टाचा असलेलं ती टाका पोराच्या नावावर. नाही पोराला अजून दोन चार एकर जमीन घेऊन ठेवा. तुम्हाला का नको म्हणतोय का? करा की तुम्ही बी करा, साठवा, खावा, प्या. तुम्हाला काय कोण नको म्हणतंय? हिंडा. आमची मापं तेवढी तुम्ही काढ नका, कारण तुम्हाला आम्ही मागाय येत नाही. का आलोय मागाय? साखर नाही आम्हाला, चालान पती नाही, शेंगदाण नाही, तर कालवणाला कधी मागाय आलोय तुम्हाला? आ आम्ही पाशी राहू आमच्या घरात, तुम्हाला आम्ही मागाय कधीच येणार नाही. तुम्ही हाहीच आमचं लुबडून खावा, लुबडून खावा, हे करा. आणि भाऊ काय सांगतो, काल मी ऐकते बरं का, भाऊ म्हणतो बाया बायांचं काय का होईना, आपण भाऊ भाऊ एका जीवान राहू. आता सुचायला लागलं रे एका जीवानं राहू का नावाव करून घ्यायचंय म्हणून एका जीवानं राहणार, एका जीवानं राहणार असं जर आलंच नसतं. भाऊ भाऊ एका जीवानं राहणार, बाया बायाचं काय बी होती. अहो बायकोचं ऐकण्यात आला म्हणून तर ही फळाला आलं. हा बायकोचं ऐकून बसला. पहिल्यापासून तुम्ही बायकोचं ऐकून तर आमच्या टकोरीत प्रकाश पडला नाही. बायकोला म्हणायचं मी मारल्यागत करतो, बायकोनं रडल्यागत करायचं, बायकोनं मारल्यागत करायचं, नवऱ्यानं रडल्यागत करायचं, हे तुमचं पहिल्यापासूनच चालू होते पेलनिंग, पण आम्हाला कळली नाही ना. कसं कळलं आम्हाला? ह्यांनी आमच्या डोळ्यावर पट्टी बांधून ठेवली होती. भाव माझ्या काळजाचा तुकडा हाय, भाव माझ्या काळजाचा तुकडा हाय. बायकोला आमच्या समोर काय म्हणायचं, आतनं काय वेगळ्या खेळ्या करायच्या. आम्हाला कळलं असतं म्हणजे कशाला.